नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे साधारण आता 6:30 वाजलेत. सूर्यास्त झाला की नाही कळत पण नाही गावाला, वातावरण असं झालं आहे. तर हे बघा वातावरण कसं आहे गावाकडचं. संध्याकाळचं वातावरण साधारण सनसेटचा टायमिंग आहे. सकाळी पाऊस पडला, मात्र दिवसभर काही एवढा पाऊस नव्हता. तर गावाकडे आलो आहे आणि सगळं मित्रमंडळी आलेत, तर पार्टी झालीच पाहिजे. तर आज जरा पार्टीचा बेत आहे आणि आपलं घर झाल्यापासून घराच्या इथे काय पार्टी झाली नव्हती. तर आजचा जो बेत आहे ना, तर आपल्या घरी असणार आहे. सगळे अरेंजमेंट झाले, सर्वजण आता फ्रेश वगैरे होऊन येतील आणि त्याच्यानंतर मग छान अशा पार्टीला सुरुवात होणार आहे. चला, बऱ्याच दिवसानंतर अशी एकत्रित पार्टी होईल, धमाल येणार आहे. चला, सगळे मेंबर आले आहेत. बंटी नाही आला तो?
येतोय येतोय
येतोय ना. तर पहिलं तर राईसची तयारी करून घेऊया.
खाऊ काय अरे टाकलास खडा मसाला. ए सिद्ध्या, सगळं असं असं चाय असं असं सगळं असं सगळं असं सगळं असं असं असं
हां हां, असं असं ते मीठ टाकता येतं रे, बाकी कसं टाकता.
म्हणजे हातावर कुठून खाल्लेलं पाहिजे हातावर.
दालचिनी,
अरे हातावर करणार
दालचिनी थोडंसं तेल टाकून घेतलंय, सुटसुटीत होतो ना जरा भात.
जरा खाली आहे मुंबई.
मी कापतो ते.
झाडा मीठ कापू दे रे त्याला, कापतोय नाही मी कापतोय कापू.
थोडंसं जाडं मीठ, जाड्या मिठाने पण चव वाढते.
हा ते कापतोय.
आता झाडं बीट कोण वापरतच नाही.
जाडं नाही बाबा, आता काय तुमचं आयोडीन युक्त आणि फोन काय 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 येतं.
हा तू गप तू गप बस.
जाड्या मिठालाच ॲक्च्युली चांगलं मीठ आहे. इकडे बंटीची एंट्री झाली फायनली. चला चिकन नाही होईल, चिकन करूया मॅरिनेट.
कमी होईल ना. चिकन मसाला,
चिकन मसाला, धना पावडर,
नाही ते
धना पावडर
सुट्टी धना पावडर,
सामान असतात ते साहिल बस.
तिखट मसाला.
आले तिखट असेल बहुतेक.
जा घरी पाय करून ते घेऊन ये
बहुतेक तिखट असेल. 4 आणलेले पॉकेट, पण मला वाटतं 3च
सगळं.
मी पहिले दोनच घेतली
वापरले.
गपची पाणी पण
होती,
हां
जा शिकायला घेऊन जा.
पण बोललो कमी पडतील, मग परत आणखी दोन घेतले.
थांब ना, जरा बस जरा मग.
अच्छा, इकडे चिकन मॅरिनेट चालू आहे आणि इकडे कांदा वगैरे कापायचं काम बाकी आहे.
जरा बस आणि जा. किती वाजले? किती? 8 7 वाजले, 8:15 आता. जास्त नको टाकू मला.
हळद,
झणझणीत कर.
झणझणीत
धुवून खायला लागेल मग.
तू काय खाणार आहेस?
असं खाली पडदा पडता लगेच वरती आला पाहिजे.
ग्रेव्ही काढून ठेवी,
काय
ग्रेव्ही
ग्रेव्ही काढून ठेवायची त्याची.
तुझं पनीर आणलंस?
आणला नाही तू गप
पनीर आणले रे.
आणलंयस ना?
कुठं आहे?
लपून ठेवलंय.
अरे मग ती ग्रेव्ही झाली ना, ती ग्रेव्ही काढूया, दुसऱ्या टोपामध्ये त्याला बनवायला होईल.
हा,
बारीक टोपत
पण आमच्या चुलीवर नको बनवू.
लसूण पेस्ट
ओके.
शिबूर जाऊन यायला लगेच पडून
कुठं आहे का नाही?
अरे हां,
काय आहे?
काय
हाय हाय हाय.
हातात कमी पडतंय ते काय?
हा लसूण पेस्ट रेडीमेडपेक्षा ना डायरेक्ट बनवलीच चांगली.
ते बनवलेली परवडते.
नेक्स्ट पार्टीला ना आपण बनवूया.
होय.
तिखट पीठ लागेल.
हा हा मेन मटेरियल आमचा बिर्याणीचा.
बटरला हाक मारलास ना? हा मग गोया काय कोण नव्हता ना?
मटन मसाला आणलायस ना?
चिकन आहे, मटन नाही भेटत बोलतो.
नाही भेटत बोलला.
मटन ग्रेव्हीचा भेटतो.
हा आम्हाला ना तुला वाटली बोलाली ना.
सुहाना बिर्याणी मसाला.
Chicken biryani.
हा मसाला वापरला ना की बिर्याणी मस्त होते एकदम, म्हणजे आमचा अनुभव.
काय मग गोया, तुला काय वाटतं बोल?
दही किती दोन आणले?
एक 25 वाला आहे, मला कमी वाटलं म्हणून मग 10 वाला अजून घेतलं.
हां ओके.
नाही.
धावलच टाक.
नाही, 25 वाला
25 वर टाकलाय.
25 आलं काय तुम्हाला खायला पाहिजे?
गपरे त्याला त्याला ही बनवायची होती कोशिंबीर कोशिंबीर.
हां कोथिंबीरसाठी मग हे.
कोशिंबीर नाही, मी त्या हिशोबाने बरोबर बिर्याणीच्या हिशोबाने दही आणलं तेवढं, त्याने कमी पडेल
पिलून घे.
घे बरं.
हात टाकून घे.
हां
पाणी टाकून घे.
कॅमेऱ्यात
कारण तिखट पण आहे ना आणखी, त्याच्या हिशोबाने मग तेवढं दही आणलं.
अच्छा.
बॅकग्राऊंडला लावायची साऊंड सिस्टम म्युझिक टाकायचं.
टाणा अशी काहीतरी लाव.
ॲक्च्युली आपण कमी टाकतो, 2 किलोच्या हिशोबात ते लोक पाव किलो टाकतात, 250 ग्रॅम.
हां होय ना. मग त्याच्यात काय टाकायचं राहिलं आहे?
बघा.
आता काही नाही.
निंबू मार,
हा लिंबू एक राहिला.
काढली आणि
एक निंबू मार.
बरं लोक सांग.
इथे कोथिंबीर साफ करतो मी.
लिंब मस्त आणणार रे. किती रुपये लिंब आहे तुझा?
निंबू मोठे आहेत रे.
20 रुपयाची 3.
5 3 बरोबर, ती मोठी आहेत ना
हा
त्या हिशोबा.
चांगलं लिंब.
निंबू.
गावाने दोन का आणलीस?
10 वाली 4 होती, मग ती छोटी होती लय.
ती छोटी होती असतील.
मी बोललो त्यापेक्षा एक एकाला एक एक लिंबू घेतो ना,
आता माझं काय
त्या लिंबात फक्त बिर्याणी होईल.
हां हां हां
7 जण आहो तर बोललो एक एकाला एक एक लिंबू बस होईल.
परवडेल.
आईच्या गावात लिंबू सरबतच आहे मग.
मग सर्व आहे.
ह्यांनीच स्टॉक
बारकुला मी लिंब घे घालतो.
लिंबू
हे हे घे.
बारकुला सांग यांना बुवा.
नको बा.
एक पूर्ण टाकू लिंबू.
हां टाकून दे पूर्ण.
मी मिसळ खायला गेलो ना, मयूर मिसळ खायला.
मस्त आहे ना, रस तयार आहे एकदम.
आम्ही कोण हा लाकड नाही होता बारको मोठा लागेल तिथे गेले
रशी
रस चांगला आहे निंबाला.
रे अनलिमिटेड ना.
पडलं काय?
अनलिमिटेड मिसळ किती रुपयाची?
नाही.
किती बायको? 90. 90 हा 90 90.
कुठे ते?
आमच्या पुण्याला
तू घेतास? सारखं 90 रुपये ना?
90 रुपयाला अनलिमिटेड.
हा.
बाय the करा.
सांगतो ना, अरे 90 फेमस आहे.
हां
पाव कांदा लिंबू
मिसळ अनलिमिटेड.
अनलिमिटेड.
सेफ सेफ केले लिंब माझी अर्ध ताट लिंबान भरलं माझं.
चुकीच्या माणसाला दिले वाटतं.
हा सायली लिंबानी कांदा कांदा लय खाल्ला लाखांनी एक.
लाकण पण येणार.
चला मॅरिनेट प्रोसेस तर मस्त झाले.
मग साहिल उघडून बघितलं ना, बघ जरा कडाला काय जरा राईस टाकला.
ठेवूया याला चांगलं. राईस बनेपर्यंत काय याला ठेवायचंच आहे
लागला का वाचतंय ना दे रे काहीतरी मग भांचोरी.
पाय खाल्ली नाही तर हा वासच नाही आला.
मसाला.
अंदाज आलं काय रे? हे तांदूळ धू.
चला मॅरिनेट मस्त झालं आहे, आता तांदूळ टाकून घेऊया.
ठेवू थोडा वेळ.
ठेवूया चांगलं. मस्त आलंय हा, कड चांगला आलाय.
सिद्धूदा हुकूम आहे काय तांदूळ टाकायला?
हाय टाकतो मी, फोडणीवाला माणूस आहे.
कर्णेश चौकून घ्या. कर्णेश मला वाटतं पार्टीमध्ये पहिल्यांदाच आहे.
हाय काय हुकूम?
आज घराजवळ पार्टी आहे म्हणून आहे ना.
याला झाकून ठेव.
हाय बोललाय. चौकश टाक हुकुम.
काय आहे?
याला झाकून ठेवू का?
हा झाकून ठेव ते चालेल
परात त्याच्या टपात ठेवा.
याच्यात ठेव वरती.
आज पाणी बिणी मस्त झालंय, भरपूर झालंय पाणी, फुगेल चांगला.
सातवी सुट्टी वाया घालवली रे.
आता पाणी दे.
नाही सुट्टी म्हणजे
झाकण मारूया काय? साहिल काय हलवाय
हा ढाकण मार, ढाकण मार जरा.
लॉकडाऊन
शिकलो म्हणजे
हलवूया एकदा.
बघूया.
दिसतंय का तुला काय?
हा
ज्यांना काय दिसतच नाही.
नाही जायचं.
दूर आहे ना, त्याच्यामुळे दिसणार नाही.
बोला पण
वाफ आहे, वाफ वाफ आले.
परवा जाऊ ना मंगळवारी.
हा, वाफ वाफ.
हा झाला, मस्त झाला.
अरे हे जाणार रात्री.
बुधवारी जाणार सकाळी
होय तो होतोय हा,
होतोय
मग तू कधी बुधवारी सकाळी ना?
आमच्या सोबत.
लगेच शनिवार रविवार.
फुगलाय
बालकर बुधवारी सकाळी का?
मस्त.
फुगतोय फुगतोय.
नाही बघू ना सकाळी जाणार कशा.
गुरुवार नाही तर.
नाही गुरुवारी नाही, मी बुधवारी जाईल मग.
मस्त भात होईल एकदम, चिकट नाही होणार, एकदम सुटसुटीत
हा सुसुटीत होईल.
मग करून ये.
हा राईस फुललाय. हा
पाय खाली नको ठेवू हवे ना, तुझ्याकडे पाणी येईल.
हा नाही नाही, हाय लांब आहे, बाजला होतास.
नाही तर मी मागच्या वेळेस कशी
माझ्याकडे पाणी येतोय.
हा हा
थांब थांब थांब, पाणी बघ, पाणी मारा मेलास.
पकड पकड पकड
ते तो बरोबर पकड, जो टोपावर.
थांब तू पकड.
हा ठेवा आता खाली, ठेवा तिकडे, ठेवा खाली.
बस बस बस, आता काढू.
पाणी गरम
राईस मस्त झाला माझा, फुलला चांगला. नाही तर ना कधी कधी प्रॉब्लेम होतो.
तरी गरम लागतंय, मस्त गरम लागतंय.
मग इकडं बघ, बापा लागला.
पाणी मिळा तिकडे गेलं, बारके पाय वाजले का?
नाही
नाही इकडे माझे पाय नव्हते एवढे.
हा वरती ठेवले.
लांब होता. हा
टोप धर तू, पड पण टोप धर.
अरे नाही, हस हलते ना.
हा ते धर.
काय बोलतो ते पडतं
हा कसं मेन आयटम तर हाच आहे. ह्याचं पाणी गेलं म्हणजे झालं.
पाणी एकदम जायला पाहिजे ना रे.
हां पाणी पूर्ण क्लीन झालं पाहिजे.
पान पाहिजे तरी.
राईस बिर्याणी राईस आणलेला तो कसा फुगलाय बघा मस्त.
ठेव जरा, ठेव तिकडं.
तू धरलंच नाही.
पकड.
तेल टाकून घेऊया.
भास्कर गेला कुठे फोन नाही लागत तो.
राईस झालाय तयार.
हा
वरती रेंज असेल. थांब, तरी परत पाठव.
एकच थर वरती राईसचा लावाय ना ग्रेव्हीवरती.
हा
ॲक्च्युली इस्तो पण चांगले आहे आणि तेल चांगलं तापलंय पटकन.
लागल सिंधू पायाला.
काय
चांगलं जावं लागणार आहे.
नाही
तुला नाही
काय खायला
नाही बोलतो.
नुसता कांदाच होईल.
नाही तो बारीक करायला लागेल एकदम मऊ. हा एवढा, हा तो टाक तो टाक तो टाक.
नको हे बघा बुवा, आम्ही बोलतो म्हणून नव.
नंतर मग आम्हाला बोलतो कांदा लय
होय, नंतर मामा बोलतील.
नाही तसा
झाला ते.
जास्त होईल मला, नुसता कांदा घातला.
बोलायला हवं रे, नंतर म्हणाल बनवलंय आणि
तुला वाटतंय तर बघ.
त्याच्यावर नाव येणार आहे.
खाणार नाही म्हणतो बनवलं.
बनवणार.
मी सांगतो तुला
आणि डीमार्ट इतकंच भेटतात. जुडिओला गेला
हा जुड्याला इथून गेले ना
थोडंसं टाक आता.
ए बाबा, मंडळाच्या बॉर्डर येईल.
सांगतो झालं. हा बस. हे लेवण लावणार कोण हा?
सिबू
शिब्या
शिबू.
सिबू तर रायडर
आणि जरा फक्त भरून टाकलेत ते.
दर्जे भरला नाही.
हा तो घासाय होईल ना रे,
आता घाबरला आहे टोप घासायला.
हा
त्यामुळे ते ह्याच्यापेक्षा जाड घेणार होता.
अशी लेवण लावणार कोण तुमच्याकडे आहे काय? कमेंट करून सांगा.
नसता तर बोलू पण नका.
नुसती डिपला लावला.
टोप काला नाही पडला पाहिजे, जबाबदारी आहे ना.
मग जबाबदारी आहे, टोप घासायची जबाबदारी
टोप.
त्याचाच आहे ना टोप,
हा टोप त्याचा.
त्याचाच आहे.
त्याचाच आहे.
कसली वाफ आले बघ.
क्रिकेट.
क्रिकेट.
तो चांगला असल्यामुळं मऊ झाला पटकन.
हा
बाबले ए बाबले
अजून त्याला पूर्ण बारीक होऊ दे.
हा बारीक होत अजून चांगला लाल
हा कांदा चांगला झाला मस्त एकदम, पाहिजे तसं झाला. कांदा झालाय. टोमॅटो आता डायरेक्ट टाकायचे आहेत ना बारीक बारीक.
पाण्याचं इकडे आहे ना, इकडे पण आहे.
हा डायरेक्ट,
मग इकडची माणसं
टेन्शन नाही म्हणजे.
टेन्शन नाही ना, तू कापतोय मी कापतोय.
त्यांच्या तिकडं तिकडे आहे ना आता
हा डायरेक्ट आपला एक एक म्हणजे टोमॅटो जास्त नाही टाकायचे आहेत ना.
तिकडे पण कालवान पैसा
टोमॅटोसाठी खास अशी जागा ठेवली आहे मध्ये.
त्याला दिला काय नाही पण
त्यांना बोलू विसरू नका फक्त.
सगळे टाकायचे,
सगळे नको, 4-5 ठेवा.
तिखट पण तेवढं टाकलेलं आहे आपण.
तिखट पाहिजे तिखट.
हा तिखट आहे तसं
तिखट पण तेवढं टाकलेलं आहे. तिखाला लय तिखट असतो.
होय ना.
मग
मोठे निंब आहेत.
काय
ठीक आहे. 10 20ला 3.
20ला 3.
काय
हो चुकीचं आहे ना, मग बरोबर काय ते सांग.
सगळे बाबून
कांदा लय भारी झाला. हा तेवढा मऊ झाला पाहिजे. चला कांदा टोमॅटो चांगला मऊ झालाय.
आलं लसूण पेस्ट
हा लसूण पेस्ट.
त्यात पाणी ओतून बरं टाका सही, नंतर आधी नको टाकू.
हा त्याच्यात ते अडकले सगळे.
आहे मसाला आहे ना.
हा चिकन मसाला,
हा
तिखट एकच दे रे बारक्या.
तिखट मसाला एकच दे.
बघ पण नंतर कॉल लागला.
तिखट आहे ना?
हा तिखट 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 मसाला एकच घेतो.
हा टाक चल.
बस झाला. मग 2 टाकलेत, नाही तर काय एक तिखट भरपूर होईल नाही तर.
तिखट तिखट कर जाते सर्दी. इथे ना.
आणि हा
हा टाक, सगळा टाक मग.
chicken biryani मसाला.
नाही घेतला.
चला 2 आणलेले.
ह्याच्यात पाणी टाकतो आता.
ग्रेव्ही मस्त झाली. आपली अशी ग्रेव्ही झाली ना की मग मस्त चव लागते, मग कमी पडते बिर्याणी आम्हाला.
पांढरा तू
आज 2.5 किलो राईस आणि 2 किलो चिकन, म्हणजे साधारण 4-4.5 किलोची बिर्याणी आहे.
हा टाक टाक.
बघूया आता चौकाश.
पाहिजे
खा ना तू.
खायला लागलं, खातो पनीर.
चांगलं मॅरिनेट झालं मस्त.
मस्त एकदम झालं.
सांगत बघा किती रुपयाचं टी शर्ट आहे?
दादाच आहे माझं.
तर मला वाटलेलं.
ए
इकडे पुढे लय लागते रे.
हा
कुठे तिकडं?
इकडे इकडे ह्या साईडला,
इकडे लया बाजूला लागते,
पाटील आहे रे.
म्हणून त्या कारणाने पुढे घेतला तो.
पण तो हलतोय ना. ग्रेव्ही एक नंबर झाले.
दिसतो.
तो पण एक नंबर आहे. लागतं तर एक ॲड कर, नाही झाकण म्हणून ठेवलं पाणी सुटेल.
एवढी ग्रेव्ही पाहिजे
पाहिजे, एवढी पाहिजे.
कुठे कुठे जाते.
अजून सुटेल ना पाणी ठेवल्यावर, झाकण ठेवल्यावर पाणी येईल आता.
हा.
ॲक्च्युली आमचा जो कुक आहे ना तो व्हेज आहे.
व्हेज आहे.
मी आता सगळे नॉनव्हेज
शिवत पण नाही, चिकनला शिवत पण नाही.
चिकन शिवत नाही, फक्त बनवून देतो मला.
फक्त ग्रेव्ही लात लावतो.
आणि त्याने बघा ते ग्रेव्ही बनवले, त्याच्यामध्ये आता हे टाकणार मस्त
नवीन रेसिपी जाग्यावर पनीर दम बिर्याणी.
नवीन रेसिपी, डायरेक्ट रेसिपी. हां
ढवल जरा ढवल आणि गरम कर.
अच्छा, याच्यावर राईस टाकणार आणि अच्छा ओके समजलं, सही आहे रे.
मग मग सांगतो का तुम्हाला पनीर दम बिर्याणी.
राईस टाकायचा आणि चांगल्या बिर्याणीसारखं वाफवून घ्यायचं, मग दम बिर्याणी तयार.
पाऊस आला.
एक नंबर आहे.
भरपूर जण लाईक करतात.
कहाँ से लाते हो ऐसा आयडिया?
वेज खाने वाले कहाँ से भी लाएंगे.
पोरं आहेत ना,
चिकन झालं रेडी.
नाही घ्यायचं सगळं घे.
राईस घ्या, राईस घ्या.
राईस घे बाहेर घ्या, राईस घे शहीर.
हे करू नको घे.
असं टाक, असं टाक, असं टाक.
नको तुला मग दे मला.
शाबास, हुशार आहेस रे.
हातला हातला हातला.
आदू आदू कुठे याला फुलतरी मीठ म्हणजे टाकले होतं त्याच्यात.
चला
याला लागते ना मग खायला याच्यात
तर राईसचा थर टाकून घेऊ आणि मग वाफवून घेऊया चांगलं.
जास्त मीठ लागते ना. हा लिंबू घे.
एक खडा एक खडा पण चालेल ते.
क्लीन कर पहिला.
कच्चं आहे म्हणजे चिकन कच्चं आहे. हे म्हणतात चिकन कच्चं आहे.
नाही रे शिल्लक.
बघा बघ
राईस बरोबर सुका झाला एकदम ना.
हे तुम्ही मग फोडा मला द्या.
राईस चांगला झाला, फळफळीत झाला एकदम.
ते भात का
वा, कोथिंबीरचा फ्लेवर मस्त वरून.
नाही बरोबर.
ते पाठी खेचून ठेव. हां, जास्त नको वर.
त्या बटर कसं वाटलं?
हां, मग मीडियमला
निकालो कसलं जाड जाड आहे.
जाड नाही करायचं. चला एक 10-15 मिनिटामध्ये बिर्याणी तयार होईल मस्त. आणि तिकडे खास सिद्धूची बिर्याणी म्हणते, पनीर बिर्याणी बाजूला आहे.
पाहिजे तुला अर्ध कर नको आता मला.
8:30 झाले बरोबर.
9 वाजेपर्यंत जेवू. चला बिर्याणी तयार, पास होऊ द्या पुढे डायरेक्ट.
गरम आहे.
आता काय तुझ्या आमातली
चला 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 पासिंग. इकडे कृष्णाचा पण आलाय.
हॅलो, आजची पहिलीच पार्टी ह्या घरामध्ये होते.
नवीन घरामध्ये पहिलीच पार्टी.
बघत होतो जरासं बाहेर बसायला, पण ते काय अवघड वाटत होतं.
हा मग आतमध्येच बसलेला आहे निवांत एकदम.
बोललो आतमध्ये स्पेशल जागा निवांत
आता कसा हॉल आपला बऱ्यापैकी मोठा आहे.
आणि वेळेच्या आधीच झालेली आहे.
होय होय, पहिल्यांदा, नाही तर 10-11 वाजायचेच,
आणि तेव्हा पहिल्यांदा रवीच्या घरातली ही पहिली पार्टी सुरुवात झालेली आहे.
ती पण वेळेत. असो चला आता.
आणि जरा पाऊस गेला, पावसाचा व्यत्यय भरपूर असल्यामुळं नाहीतर आपण वर टॅरेसवरच बसलो असतो.
हा नाही तर वरती बसलो असतो, पाऊस कधी पण येऊ शकतो. सर्वांचं वाढून झालं की टेस्ट बघूया कसे झाले. चला टेस्ट करा पटापट.
या, एक नंबर मस्त नाचकुळा.
मयूरने ते मसाले, अरे वा, सिद्धूची मेहनत. होय, व्हेज होणार आता.
तो काय झाडून ठेवतोय जाऊन.
दोन तीन लाडू
त्याचा सेपरेट आहे बघ इकडं पनीर.
वरतून ठेव.
अरे ग्रेव्ही खाली झाली.
कुठं गेलं? अडकलं खाली.
करपला असेल तर.
नाही करपलं नसेल.
खराब लागलं वाटतं.
हां नाही नाही, ग्रेव्ही झालेली ना तीच मस्त झाली होती. आई चांगले झाले का? चांगले झाले. हां, आई पण आतमध्ये जेवते, बोलते तुम्ही बाहेर निवांत जेवा, मी आपले जेवते.
हा, एक नंबर.
तर चला मस्त झाले, जेवून घेऊया.
नाही, भात लावा, पाणी दिलं.
पार्ट्या आता शक्यतो बऱ्याच कमी होतात. ही सगळी मंडळी शहर कधीच्या काळात येते आता, पण झाली पार्टी बऱ्याच दिवसांका होईना.
कधी काळात भेटतात.
चला जेवून घेऊया.
हे पण मस्त आहे रे.
मसाला खा खा
करकी ना.
खा खा.
आणि
चला मंडळी, मस्त पार्टी झाली, धमाल आली.
04 962.
आणि या म्हणजे नवीन घरातली पहिलीच पार्टी. इकडे आता सर्वजण बसलेत निवांत, बाकीचं पब्लिक सध्या बाहेर आहे. मजा आली नाही मग?
मजा आहे, मस्त.
तर कसं सर्वजण जरा एकत्र असले की धमालच येते. तर गावाला आता गाव कसं सगळं भरलेलं आहे, कारण तुळशीच्या लग्नासाठी सगळेजण आलेत गावी. तर चला म्हणजे अशा पार्ट्या जेव्हा होतात तेव्हा धमाल येतेच, तुम्हाला पण मजा येत असेल. तर चला आता रात्रीचे किती म्हणजे 10:30 वाजलेत. आज आमची एकदम टाईमच सगळं झालेलं आहे, तर बरं वाटतंय. नाही तर पार्टी म्हणजे आमच्या जेवायला 10:30 वाजतात, जास्त होतात नाही.
जास्त.
असो चला म्हणजे गावाकडे वगैरे अशा आलात ना की नक्की पार्ट्या वगैरे करा, धमाल करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye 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 bye.
Bye bye.